विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष हे सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. संघाने विधानसभेत सहकार्य करावं असं म्हणत भाजपा नेत्यांनी संघाला विनंती केली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भात अधिकचा तपशील.
काल नक्कीच काल भाजप आणि संघाची जी बैठक ती सायन इथे पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार आणि आदी प्रमुख जे भाजपचे नेते आहेत ते उपस्थित होते. आगामी निवडणुकीला जर समोर ठेवून ही बैठकीला खूप महत्व होतं. बैठकीत कोकण प्रांतातील आर एस एसच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीला उपस्थित होती. या बैठकीला विधानसभेला सहकार्य ठेवा अशी भाजपच्या नेत्यांनी संघाला विनवणी केली आणि भाजप आणि संघाच्या या बैठकीत राज्यातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर देखील चर्चा झाली. महत्वाचं म्हणजे अजितदादा, अजित पवार यांच्या मदतीची भाजपला गरज आहे, त्यामुळे टीका करणं टाळण्याची आणि समन्वय राखण्याचा जो तो संघाच्या पदाधिकाऱ्यांना विनवणी करण्यात आली होती.
जी
या विधानसभेच्या निवडणूक जवळ असल्याने पक्षांतर्गत ताळमेळ ठेवण्याच्या भाजप नेत्यांना संघाच्या सूचना देण्यात आल्या होत्या.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
लोकसभेत झालेल्या.